बटाटा छान स्मॅश करून घ्यायचा आहे. बटाट्याबरोबर साबुदाणाही स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही एकजीव होऊन वडे छान फुगतेत आणि एकसारखे होतात. साबुदाणा छान स्मॅश करून घेतल्यावर त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा आहे. त्यामध्ये थोडी कलरसाठी लाल मिरची पावडर, हिरवी मिरची मिक्सरला बारीक केलेली, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरते मीठ टाकायचे आहे. सगळे मिश्रण एकजीव करून घेतलेले आहेत. आत्ता आपण गरम केलेले तेल साबुदाण्याच्या मिश्रणात टाकणार आहे. गरम केलेले तेल टाकल्याने साबुदाणा वडा हा खुसखुशीत होतो. आता आपण याचे एकसारखे वडे करून घेणार आहोत. बघू शकता, ह्या आकाराचे एकसारखे वडे करून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवर ठेवून आपण त्यात एक एक वडा टाकणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आणि तेल हे खडखडीत तापलेला हवे. तुम्ही बघू शकता, वडे हे एकसारखे लाल छान तळलेले आहेत. असेच मंद आचेवर वडे तळून घ्यायचे आहेत. एकसारखे वडे तळलेले आहेत. आता आपण हे वडे डिशमध्ये काढून घेऊया. हा तयार झाले आहेत साबुदाण्याचे कुरकुरीत वडे.